अयोध्येतील प्रभू श्रीरामाचे मंदिर, लोकशाहीचे मंदिर असलेले नवीन संसद भवन, जी ट्वेंटी शिखर परिषद झालेले भारत मंडपम अशा एक ना अनेक नामांकित प्रकल्पांना बांधून ठेवणारा एक समान धागा चंद्रपूर जिल्ह्याचा आहे. तो म्हणजे या सर्व प्रसिद्ध इमारतींमध्ये बल्लारपूर येथील सागवान लाकडाचा उपयोग करण्यात आला आहे. देशाच्या सर्वोच्च नेत्यासाठी बल्लारपूर येथील काष्ठ पाठवित आहोत. हा चंद्रपूर जिल्हा, बल्लारपूर आणि वनविभागासाठी अतिशय आनंदाचा क्षण आहे. बल्लारपूरच्या लाकडापासून तयार होणाऱ्या खुर्चीवर बसून पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाचा गौरव, विकास आणि प्रगतीचे उच्चांक गाठणार आहे, याचा आपल्या सर्वांना सार्थ अभिमान आहे, अशा भावना राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य, मत्स्यव्यवसाय मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केल्या. बल्लारपूर येथे महाराष्ट्र वनविकास महामंडळातर्फे देशाचे पंतप्रधान यांच्या कार्यालयाकरिता काष्ठ रवानगी करताना वनमंत्री मुनगंटीवार बोलत होते.
तर आनंदाचा क्षण आहे. महाराष्ट्राच्या राज्यगीताची जेव्हा निवड केली तेव्हा दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा हे त्या राज्यगीताचे शेवटचे शब्द आहे. आणि आज महाराष्ट्राच्या वनविभागाला, एफ डी सी एमला पंतप्रधान कार्यालयासाठी लागणारं सर्व टिकवूड याचा ऑर्डर आला. पंतप्रधान महोदयांची खुर्ची सुद्धा ही आता बल्लारशाच्या काष्टापासून तयार होणार आहे. या अगोदर प्रभू रामाचं अयोध्येचं मंदिर, नवीन संसद भवन, भारत मंडपम, आता पुढे त्याच्या पंतप्रधान महोदयांचं पूर्ण कार्यालय, पंतप्रधान महोदयाच्या कार्यालयातील कॅबिनेट सभागृह असेल किंवा द्विपक्षीय देशाच्या चर्चेसाठी असणारं सभागृह असेल, माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या कार्यालयासोबत त्यांच्या खुर्चीसोबतच प्रिन्सिपल सेक्रेटरीच्या कार्यालयाचं काम असेल, हे सर्व आता एफ डी सी एम च्या माध्यमातून काष्ट पाठवण्यात येते आहे. तर शेवटी हा जिल्हा जगामध्ये सर्वात जास्त वाघ आहे, तर या वाघाच्या भूमीतून जाणारी जेव्हा तयार होणारी खुर्ची आहे ही शूरतेचं वीरतेचं प्रतीक असेल. याच जिल्ह्यामध्ये पहिला तिरंगा ध्वज सोळा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला फडकला, युनियन जॅक खालती आलं. मला वाटतं की तेव्हा चले जाओ आंदोलनात आमचा पहिला जिल्हा होता जिथं देशभक्त शहीद झाले. आता इंग्रज तर नाही, पण आतंकवाद चले जाओ, नक्षलवाद चले जाओ, या देशामध्ये असणारा जातीयवाद चले जाओ, यासाठी या भूमीतून तयार झालेल्या लाकडाच्या खुर्चीवर जेव्हा पंतप्रधान बसतील तेव्हा त्यांच्या मनामध्ये एक या देशाचा गौरव वाढवण्याचा जो संकल्प आहे त्याला एक ऊर्जा प्राप्त होईल असा विश्वास मला या निमित्ताने आहे. आता आम्ही एफ I D C करतोय, फॉरेस्ट इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, ससमिरा याच्यासोबत आता बांबूपासून कापड, यामध्येही आम्ही कामाला सुरुवात केली आहे. मला विश्वास आहे की वन विभागाचे कर्मचारी, अधिकारी, वनमजूर, वनरक्षक सर्व लोक एकत्र येऊन या महाराष्ट्राच्या वन विभागाचा कर्तृत्वाची उंची वाढवेल, याबद्दल माझ्या मनात शंका नाही.